संत महात्म्याच्या उपस्थितीत विष्णुगिरी महाराज समाधीस्थ. कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा व नेवपुरी या दोन्ही गावाच्या जवळ असलेले सुरमाळ टेकडी श्री क्षेत्र नवनाथ देवस्थान मठाधिपती बालब्रह्मचारी महंत 108 महामंडलेश्वर विष्णुगिरीजी महाराज यांना हजारो भक्त व संत महंत यांच्या उपस्थितीत अखेरचा निरोप देऊन शुक्रवारी दुपारी 1 वाजता समाधीस्थ करण्यात आले. विष्णुगिरी महाराज यांची गुरुवारी अल्पशा आजाराने देहावसान झाले होते. भोकरदन तालुक्यातील पावन गणपती संस्थान देखील ते मठापती होते. त्यांच्या निधनाची माहिती मिळताच हजारो भाविक संत महंत अखेरचं दर्शन घेण्यासाठी सुरुमळा येथे दाखल झाले होते. शुक्रवारी दुपारी 1 वाजता पुरोहित गणेश जोशी विधिवत मंत्रोपचार महाराजांना सुरुमळा येथील मंदिरात समाधीस्थ करण्यात आले. 31 जानेवारी शेकडो संत महंताच्या प्रमुख उपस्थितीत विष्णुगिरी महाराजांच्या सोळशी सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी महामंडलेश्वर धर्माचार्य योगीराज दयानंद महाराज, महामंडलेश्वर श्री शनिदेव भक्त सुखदेव महाराज, नामदेव महाराज, बालयोगी सर्वानंद सरस्वती महाराज, महंत केशवानंद आदी उपस्थित राहणार आहेत.